दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा प- पडल्याच्या या घटनेविषयी महायुतीच्या सरकारची अडचण झाली असतानाच आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं या प्रकरणात आंदोलन करण्याची भूमिका घेतली आहे. राज्यभरातील छत्रपतींच्या पुतळ्याजवळ एक तास मूक आंदोलन करण्यात येणार आहे असं स्पष्ट करण्यात आलंय. तर सत्तेतले अजित पवार हे मात्र आता विरोधी भूमिकेत जाताना पाहायला मिळत आहेत. सत्ताधारी अजित पवार हेच विरोधात उतरणार आहेत आणि या घटनेच्या विरोधात मूक आंदोलन अजित पवार गटातर्फे आज ठिकठिकाणी पाहायला मिळेल. जिथे जिथे छत्रपती शिवरायांचे पुतळे आहेत तिथे हे आंदोलन होईल. अधिक माहिती घेऊयात, SagarKulkarni आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, हे नेमकं कशाचं द्योतक म्हणायचं, कारण अजित पवार स्वतः उपमुख्यमंत्री आहेत आणि त्याच पक्षाचे कार्यकर्ते आज मूक आंदोलन करणार आहेत.
महायुतीतला जरी मित्रपक्ष असला तरी राष्ट्रवादी पक्षाची भूमिका म्हणून अ, त्यांच्या अमोल मिटकरी असतील किंवा इतर नेते असतील त्यांनी मात्र या संपूर्ण घटनेचा निषेध नोंदवलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कालही अजित पवार यांनी त्यांच्या जनसन्मान यात्रेच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेची माफी मागतो अशा स्वरूपाचं विधान करत आपली भूमिका देखील स्पष्ट केलेली आहे. या सगळ्या घडामोडीच्या दरम्यानच स्वतः अजित पवार यांच्या पार्टीच्या कार्यालयाच्या वतीने आज राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे मूक आंदोलन केलं जाणार आहे आणि या घटनेचा निषेध नोंदवला जाईल. तसंच ज्या अशा स्वरूपाच्या काही घटना घडतात या संदर्भातली आता जी घडलेली घटना आहे याची तटस्थ सगळी यंत्रणांच्या मार्फत चौकशी केली जावी अशा स्वरूपाची भूमिका घेत आंदोलन करतायत. सरकारमध्ये असताना स्वतःची वेगळी भूमिका घेत अजित पवार या संपूर्ण प्रकरणामध्ये स्वतःची एक भूमिका मांडताना सावध घेत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपणास माहित आहे की ज्यावेळेस हे पुतळ्याचं अनावरण झालं त्यावेळेस मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे होते, अजित पवार त्यावेळेस उपमुख्यमंत्री हे होत नव्हते सरकारमध्ये. त्यामुळे अर्थात अजित पवारांना सुद्धा या संपूर्ण प्रकरणापासून दोन हात दूर ठेवत स्वतःची वेगळी भूमिका घेण्याची एक राजकीय स्ट्रॅटेजी घेतल्याचं दिसून येतंय.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.